महाराष्ट्र आणि बिहार दोन्हीकडची संस्कृती वेगळी, दोन्हीकडच्या पद्धती वेगळ्या, पण दोन्हीकडचं राजकारण आलंय एकाच पॅटर्नवर. असो, महाराष्ट्रात बिहारी माणसं मोठ्या प्रमाणावर येतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर विरोध होतो. तशीच महाराष्ट्रातूनही काही माणसं बिहारमध्ये जातात, त्यांना विरोध होतच नाही असं नाही. पण महाराष्ट्रातले एक नेते होते, Madhu Limaye. मूळचे पुण्याचे असलेले Madhu Limaye पुण्या मुंबईत वाढले. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती होण्याआधी ते वांद्रे मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहिले आणि पडले सुद्धा. पण मुंबईत ठरलेला हा मराठी नेता बिहारमध्ये जाऊन 4 वेळा लोकसभेचा खासदार झाला. बिहारची राजकीय गणितं आपल्या बाजूने फिरवत. आता सध्या बदललेल्या राजकारणात मराठी माणसानं बिहारमध्ये राजकीय बेस बनवणं तसं अवघडच, पण एक मराठी नाव आहे ज्यांनी हे करण्याचा प्रयत्न केलाय, ते म्हणजे माजी IPS अधिकारी शिवदीप लांडे. लांडे यांनी बिहारमध्ये स्वतःचा पक्ष काढला, निवडणूक लढवण्याची घोषणा केली. पण लांडे यांचा इतिहास काय, त्यांनी बिहारमध्ये बेस कसा बनवला आणि राजकीय ताकद आहे किती, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शिवदीप लांडे हे मूळचे बुलढाण्याचे. इथं एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण अकोल्याला झालं, तर त्यानंतर शेगावच्या श्री संत गजानन महाराज महाविद्यालयातून त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केलं. UPSCची तयारी करण्यासाठी ते मुंबईत आले आणि 2006मध्ये UPSC crack करून IPS अधिकारीसुद्धा झाले. त्यांना पहिली पोस्टिंग बिहारमध्येच मिळाली. दरम्यान 2014मध्ये त्यांनी आमदार विजय शिवतारे यांच्या कन्या ममता यांच्यासोबत लग्न केलं आणि त्यांचं राजकीय कनेक्शन चर्चेत आलं. पण महाराष्ट्र कनेक्शन, राजकीय कनेक्शन यापेक्षा जास्त चर्चा लांडे यांच्या सुपर कॉप या ओळखीची व्हायची. शिवदीप लांडे यांची पहिली पोस्टिंग मुंगेरच्या नक्षलग्रस्त भागात करण्यात आली होती. या भागाला फक्त नक्षलवाद्यांचाच नाही तर गुन्हेगारांचाही बराच त्रास होता. पण लांडे यांनी आपल्या 2 वर्षांच्या काळात इथल्या गुन्हेगारीवर कंट्रोल आणण्यात बरंच यश मिळवलं. त्यांनी या 2 वर्षात केलेल्या कामाची मुंगेरमध्ये आजही चर्चा होते. त्यानंतर त्यांनी पटनामध्ये सिटी SP म्हणून काम पाहिलं. मग अररिया, किशनगंज आणि रोहतासमध्ये पोलीस अधीक्षक म्हणून, त्यानंतर राज्यपालांचे OSD म्हणून काम केलं. पण या सगळ्या कामावेळी त्यांनी 2 गोष्टी केल्या. बिहारच्या जनतेशी कनेक्शन तयार केलं आणि आपली इमेज बनवली सुपर कॉप. याच 2 गोष्टी शिवदीप लांडेंना बिहारमध्ये राजकीय बेस तयार करण्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या. आता हा बेस बनवण्यात पहिली गोष्ट कारणीभूत ठरली सुपर कॉप ही इमेज. पटनामध्ये SP म्हणून काम करत असताना शिवदीप लांडे यांनी ब्रँडेड कंपन्यांच्या नावांनी फसवणूक करणारं एक रॅकेट पकडलं होतं. आता बाहेरून हा विषय छोटा वाटतो, पण बिहारचे अनेक तरुण या रॅकेटला बळी पडले होते. बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा त्यांनी पर्दाफाश केला होता. बनावट औषधांची विक्री करणाऱ्यांविरोधात मोहीम राबवून आपली दहशत निर्माण केली होती. ज्या गोष्टींचा सामान्यांना त्रास होऊ शकतो त्या विरोधात लांडे उभे राहिले. मग यातून अर्थातच गुन्हेगारी सुद्धा सुटली नाही. ते कायदा आणि सुव्यवस्था सांभाळत असतानाच बिहारमध्ये एका मोठ्या बिझनेसमनची हत्या झाली. मोठा तणाव निर्माण झाला. रस्ते, दुकानं सगळं बंद करण्यात आलं. लोकांमध्ये दहशत पसरली होती. पण लांडे यांनी या सगळ्या परिस्थितीत एका गुन्हेगाराला पकडलं आणि भर रस्त्यात मारलं. त्यामुळे पोलिसांप्रती असलेला लोकांचा विश्वास कायम राहिला.
नेपाळ बॉर्डरजवळच अंमली पदार्थांच्या तस्करीचं रॅकेट त्यांनी उद्ध्वस्त केलं. जिथे जिथे गुन्हेगारी टोळ्या होत्या तिथे तिथे त्यांच्या विरोधात शिवदीप लांडे होते. याच काळात सिंघम पिक्चरची लोकप्रियता सुद्धा वाढत होती आणि त्यामुळेच शिवदीप लांडे यांना ओळख मिळाली बिहारचे सिंघम. शिवदीप लांडे यांना बिहारमध्ये बेस बनवण्यात दुसरी गोष्ट कारणीभूत ठरली त्यांचं बिहारी लोकांशी तयार झालेलं कनेक्शन. सुपर कॉप या इमेजमुळे त्यांची दहशत तर तयार झाली होती, पण त्यांनी बिहारमधल्या लोकांशी कनेक्ट व्हायला सुरुवात केली, खास करून तिथल्या तरुण वर्गाशी. बिहारमध्ये रोड रोमियोंनी उच्छाद मांडला होता, तेव्हा लांडे हे पटनाचे SP होते. कॉलेजच्या बाहेर रोड रोमियो मुलींना त्रास देतात याबद्दलच्या बातम्या त्यांच्या कानावर यायच्या. तेव्हा त्यांनी या मुलींना आपला पर्सनल नंबर दिला. कुठल्याही मुलीसोबत अशी काही घटना घडली तर त्या लांडे यांना थेट फोन करायच्या आणि पुढच्या काही मिनिटात लांडे घटनास्थळी पोहोचायचे. त्यांच्या या ॲक्शनमुळे मुलींना छेडण्याचे प्रकार जवळपास बंद झाले होते. लांडे यांनी या मुलींना विश्वास मिळवून दिला आणि सोबतच बिहारच्या जनतेलाही आपलंसं केलं. या कनेक्शनमुळे शिवदीप लांडे यांची लोकप्रियता इतकी वाढली होती की बिहारच्या पोलीस महासंचालकांनी शिवदीप लांडे यांची पटनाच्या SP पदावरून पोलीस मुख्यालयात बदली केली होती. तेव्हा या बदलीच्या निषेधार्थ लोक रस्त्यावर उतरले, कॅन्डल मार्च काढला. इतकंच नाही तर शिवदीप लांडे यांची बदली होणार या बातमीमुळे अनेक जण रडतानाही दिसले होते. पुढे पोलीस खात्यातून निवृत्ती घेतल्यानंतरही त्यांनी बिहारच्या तरुणांशी असलेला कनेक्ट काय सोडला नाही. त्यांनी बिहारमध्ये रन फॉर सेल्फ नावाची एक मोहीम चालू केली. या मोहिमेमुळे ते कित्येक तरुणांशी जोडले गेले. शिवाय त्यांनी बिहारमध्ये कनेक्ट विथ शिवदीप या ॲपच्या माध्यमातूनही लोकांना जोडण्याचा प्रयत्न केला. मला लोकांना भेटायचं आहे, मला लोकांसाठी काम करायचं आहे, मी त्यांच्यासाठी या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध असेल असं त्यांनी ॲप सुरू करताना सांगितलं होतं. सोशल मीडियावरही सतत ॲक्टिव्ह राहत त्यांनी बिहारच्या लोकांमध्ये आपला कनेक्ट निर्माण केला आणि त्यांचा बेस पक्का झाला. आता हा बेस किती पक्का होता तर जेव्हा शिवदीप लांडे प्रतिनियुक्तीवर महाराष्ट्रात आले होते तेव्हा त्यांनी 5 वर्षांची सेवा बजावली. जेव्हा ते पुन्हा बिहारमध्ये जाणार होते तेव्हा त्यांनी एक फेसबुक पोस्ट केली होती, ज्यामध्ये लिहिलेलं, महाराष्ट्रामधल्या माझ्या कार्यकाळाची 5 वर्ष पूर्ण झाली. मी दहशतवाद विरोधी पथक ATS मुंबईमधून DIG म्हणून माझा कार्यभार सोपवत आहे. मी आता आपल्या बिहारमध्ये सेवा करण्यासाठी परत येत आहे. त्यांनी आपलं बिहार कनेक्शन कायम ठेवलं आणि त्याच माध्यमातून राजकारणात यायची तयारीही केली. सप्टेंबर 2024मध्ये त्यांनी पोलीस खात्यातल्या आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्याबाबत त्यांनी एक FB post करत माहिती दिली होती. 18 वर्षांपासून बिहारमध्ये सेवा दिल्यानंतर मी माझ्या पदाचा राजीनामा देतोय, पण यानंतरही मी बिहारमध्येच राहणार आहे. बिहार हीच माझी कर्मभूमी असेल. तेव्हाच ते बिहारची निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली होती. मग एप्रिल 2025मध्ये त्यांनी हिंदू सेना नावाचा पक्ष स्थापन केला आणि आपला हा पक्ष बिहारमधल्या सगळ्या जागांवर उमेदवार उभे करणार असल्याचं सांगितलं.
लागलीच ते तयारीला सुद्धा लागले. गावागावात फिरून त्यांनी तरुणांचं संघटन उभं केलं, कार्यकर्त्यांचं जाळं विणलं. त्यामुळे खरंच हिंदू सेना पक्ष बिहारच्या सगळ्या जागांवर उमेदवार उभे करणार अशी शक्यता निर्माण झाली. पण प्रत्यक्षात निवडणूक आयोगाची मान्यता न मिळाल्याचं सांगत लांडे यांनी आपण स्वतः अरारिया आणि जमालपूर या दोन विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. त्यांनी निवडलेल्या अररिया मतदारसंघ महत्त्वाचा आहे. अररिया मतदारसंघात काँग्रेसचे अबिदुर रेहमान मागच्या 2 टर्म निवडून आलेत. हा अररिया भाग येतो मिथिला प्रदेशात, नेपाळ बॉर्डरच्या जवळ. याच भागातलं अंमली पदार्थांचं रॅकेट लांडे यांनी मोडून काढलं होतं. त्यामुळे या भागात त्यांची चांगलीच लोकप्रियता आहे. लोकांमध्ये त्यांनी विश्वास मिळवलाय. सोबतच ते ज्या दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत त्या जमालपूरमध्येही त्यांनी अनेक गुन्हेगारी टोळ्यांचा बिमोड केला होता. साहजिकच सुपरकॉप ही इमेज आणि लोकांमधला कनेक्ट या बेसवरच ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्या पलीकडे त्यांची राजकीय ताकद नाही, पण या दोन्ही गोष्टी त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. आता बिहारमध्ये नितीश कुमार, तेजस्वी यादव या प्रस्थापितांना टक्कर देणं काय सोपं काम नाही. काँग्रेस भाजपचाही इथला बेस पक्का आहे. ग्राउंडवरची ताकद प्रचंड आहे. शिवदीप लांडे जरी सोशल मीडिया आणि लोकांमध्ये प्रसिद्ध असले तरी त्यांची ग्राउंडवरती ताकद नाही. निवडणूक जिंकायला लागणारी सिस्टीम त्यांच्याकडे नाही. जर शिवदीप लांडे कुठल्या राजकीय पक्षाच्या पाठिंब्यावर निवडणुकीत उतरले असते तर त्यांची निवडून येण्याची शक्यता वाढली असती. एकट्याने लढणं तितकं सोपं नाही. त्यातही बिहारच्या बदलत्या राजकारणात बिहारी आयडेंटिटी आणि कास्ट आयडेंटिटी या महत्त्वाच्या ठरणाऱ्या दोन्ही गोष्टी शिवदीप लांडे यांच्याकडे नाही. त्यामुळे बेस बनवला असला तरी सुपर कॉप शिवदीप लांडे निवडणुकीत नेमकी काय जादू करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिवदीप लांडेंना आपल्या लोकप्रियतेचा फायदा बिहारच्या राजकारणात होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.